हॅलो फ्रेंड्स, मी Alpita आणि स्वागत असतं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ना काल आमच्या म्हणीन मासं चोरून खाल्ल्यान आणि माका ओरडान घेवचा लागला. हे का कोणी नाही मारूक, मी लाड करून ठेवले ना ह्याचे, म्हणून माका ओरडली सगळी. हे ना म्हणू खाते. हाय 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 कर, हाय कर, उठ उठ ना. आता थोडंसं पाऊस कमी झालो असा, त्यामुळे पाठीमागे थोडं साफ करून घेतलं. पावसाळ्यात तिकडे काही जास्त साफसफाई करूक मिळत नाही, कारण झाडं वगैरे इलेली असतात, त्यामुळे पत्त्यार वगैरे झाडूक मिळत नाही. पण आज थोडंसं ऊन पडलेलं, त्यामुळे थोडी साफसफाई केलं. ह्या बघा कडेकडेन थोडंसं झाडून घेतलंय, जास्त सुकल्याशिवाय झाडूक मिळायचं नाही. बारीक बारीक लाकडांचे तुकडे पडलेले, पप्पांनी त्या सगळं उचलल्यानी. हे बघा मनू आणि गणू खंय बसली असतात ती बघा, ह्यांका अजिबात लादीवर बसाक नको. एक तर खुर्च्यांवर तरी बसतली, नाही तर सगळे कपडे वगैरे असतील तर त्याच्यावर बसतली. हे बघा इकडे आई करंज्यांसाठी चणे भाजतात असं चुलीवर. कोकणात वर्षातून एकदा सगळीच जण गणपती करंजे बनवतात. तर आई आता सगळी पुरणाची तयारी करता असा. काय मग तुम्ही बनवलात काय करंजे? आता मी आई थोडीशी मदत करूक जाते. चला तर मग बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा माझा व्हिडिओ तुमका आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.